नमस्कार मंडळी, आज आपण आलोय विद्येचं माहेरघर पुणे आणि पुण्यामधील पुस्तकांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आप्पा बळवंत चौकामध्ये. आप्पा बळवंत चौक म्हटलं की पुस्तकांचं मार्केट फक्त महाराष्ट्रातलंच नाही तर संपूर्ण भारतामधलं पुस्तकांचं सर्वात मोठं मार्केट आहे. आणि आज सुद्धा माझ्या सोबतीला आहे माझी Bajaj T V S Honda F Z गाडी. गाडी एफ झेड असली तरी माणूस वाय झेड आहे. चला तर मग आप्पा बळवंत चौकाच्या सिग्नलला टू व्हीलर घेऊन जर तुम्ही झेब्रा क्रॉसिंगवर किंवा हेल्मेट न घालता उभे राहिलात तर तुमचं चालान कटतं म्हणजे कटतं. परंतु आज मी गाडी व्यवस्थित ठिकाणी पार्क केली असल्यामुळे मला या सिग्नलचा धोका वाटला नाही. पुणेरी पाट्या या तशाच जगात प्रसिद्ध, परंतु पुण्याच्या पंढरीतली आप्पा बळवंत चौकाची पाटी आप्पा बळवंत चौक झाली तरी तिच्याकडे कुणाचं लक्ष नाही, हे खरं तर दुर्दैवच म्हणायला हवं. एकोणीसशे चौतीसपासून दिमाखात उभं असलेलं किबेलक्ष्मी थिएटर अर्थात प्रभात थिएटर, या थिएटरमध्ये फक्त मराठी चित्रपट प्रदर्शित होत असत. परंतु कोरोना नंतरच्या काळामध्ये या थिएटरला उतरती कळा लागली आणि आता हे थिएटर बंदच आहे. पुस्तकांसारखा दुसरा कोणी मित्र नाही. मग ती शाळेची परीक्षा असो, कॉलेजची परीक्षा असो किंवा एकंदरीत आपल्या आयुष्याची परीक्षा असो, पुस्तकं आपल्याला हमखास मार्गदर्शन करतात म्हणजे करतातच. फक्त योग्य परीक्षेसाठी योग्य पुस्तक निवडण्याची आपल्याकडे कला असायला हवी. आप्पा बळवंत चौकातल्या छोट्या मोठ्या दुकानांमध्ये जुनी नवीन मिळून करोडो पुस्तकं असतील. पावसामध्ये सुद्धा छत्री टाकून पुस्तकं, स्टेशनरी विकणाऱ्या विक्रेत्यांचं आणि छत्री घेऊन ती विकत घेणाऱ्या ग्राहकांचं मला नेहमीच कौतुक वाटतं. आप्पा बळवंत चौकामध्ये पुस्तकांची छोटी मोठी पकडली तर हजारो दुकानं आहेत आणि वेगवेगळ्या दुकानांमध्ये वेगवेगळी पुस्तकं. पुस्तकांच्या दुकानांसोबतच आप्पा बळवंत चौकामध्ये लग्नपत्रिकांची सुद्धा दुकानं आहेत. तुमचं लग्न ठरलं असेल किंवा ठरणार असेल तर तुम्ही तुमच्या लग्नाची पत्रिका या दुकानांमधून प्रिंट करून घेऊ शकता. आप्पा बळवंत चौकाच्या बाजूलाच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं मंदिर आहे आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर म्हटलं की गर्दीही आलीच. आप्पा बळवंत चौकात आल्यावर दुरून का होईना मी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतो म्हणजे घेतोच.
दोन तरुणींना डायरी बघताना बघून मला देखील डायरी बघण्याचा मोह आवरला नाही. तशा माझ्याकडे सतरा अठरा डायऱ्या पडलेल्या आहेत, परंतु डायरी बघण्यात जी मजा आहे ती डायरी घेण्यात नाही. डायरीमध्ये तसं बघण्यासारखं फार काही नसतं, परंतु माझ्या मागे ज्या आहेत त्या मुली असल्यामुळे त्या डायरी बघण्यातसुद्धा तास दीड तास तरी नक्कीच घालवतील याची मला खात्री पटली आणि त्यामुळे मी माझ्या हातात घेतलेली डायरी खाली ठेवून दिली आणि तिथून काढता पाय घेतला. आप्पा बळवंत चौकामध्येच पुण्याची ग्रामदेवता असलेल्या तांबडी जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे. आलो तसं तांबडी जोगेश्वरी मातेचं दर्शनसुद्धा घेऊन टाकलं. आपण कितीही विज्ञानवादी, कितीही नास्तिक असलो तरी देवाच्या मूर्तीसमोर आपण हात जोडूच शकतो आणि तो जोडलाच पाहिजे. आप्पा बळवंत चौकामध्ये आणखीन एक मोठं मार्केट आहे आणि ते म्हणजे चष्म्यांचं मार्केट. दगडूशेठ मंदिराच्या मागच्या बाजूला चष्म्यांची बरीच दुकानं आहेत आणि तेथे अगदी कमी किमतीपासून चष्मे मिळतात. यातीलच एका दुकानामध्ये जाऊन मी चष्म्याच्या फ्रेम ट्राय केल्या. आधी निळी आणि त्यानंतर लाल, परंतु नंतर लक्षात आलं की यातील एकही आपल्याला सूट होत नाही. दादा, मी तुमच्यासोबत व्हिडिओ काढायला आलोय तर मला मानधन द्या, असं जेव्हा गरिबाचा कबीर सिंग पवन सिंग राजपूत म्हणाला तेव्हा मी त्याच्या डोक्यावर टोपी घातली आणि त्याला मानधन म्हणून एक वडापाव चारला. पवनसिंग राजपूत सारखी मित्रमंडळी जोपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये आहेत तोपर्यंत त्यांचं काहीच होणार नाही. त्यातही मनाचा मोठेपणा दाखवत मी माझ्या प्लेटमधली मिरची पवनसिंग राजपूतला खायला दिली. यावरून त्याला लक्षात आलं असेल की जीवनदादा किती मोठ्या मनाचे आहेत. आजवर मला कधीच माझ्या कष्टाचं फळ मिळालं नाही, परंतु आयुष्यामध्ये कुठलं तरी फळ खाल्लं पाहिजे म्हणून काकांकडून चटणी मीठ टाकून एक पेरू घेतला. आप्पा बळवंत चौकातल्या श्री बालाजी महाराज मंदिर ट्रस्टच्या अगदी विरुद्ध दिशेला माऊली बुक एजन्सी म्हणून एक दुकान आहे. माऊली बुक एजन्सीमध्ये तुम्हाला इतर कुठल्याही दुकानाच्या तुलनेमध्ये प्रत्येक पुस्तकांवर सर्वात जास्त डिस्काउंट मिळतो. मला सुद्धा काही पुस्तकं घ्यायची होती, त्यामुळे मी अर्थातच सर्वात जास्त डिस्काउंट देणारं दुकान माऊली बुक एजन्सीमध्ये आलो. मला बघितल्याच्या नंतर आपण व्हिडिओमध्ये येतोय हे कळाल्यावर दुकानाचे मालक माऊली नवले यांनी चेहरा साफ करून घेतला, परंतु त्यांचं मनच साफ आहे, त्यामुळे त्यांना चेहरा साफ करण्याची तशी तेवढी गरजच नाही. मला पाहिजे तेवढी पुस्तकं मी अत्यंत सवलतीच्या दरामध्ये घेतली आणि माऊलींना त्यांचं बिल पाठवून दिलं. मोठा असेल दिल तर लगेच पाठवून टाकायचं बिल. आता ही पुस्तकं पवनसिंग राजपूत याच्या मांडीवर ठेवल्याच्या नंतर त्याची मांडी किती दबेल हा विचार करत मी आप्पा बळवंत चौकामधून काढता पाय घेतला.